ध्यानमलम गुरुमूर्ती, पूजामलम गुरुपदम, मंत्रमदम गुरुवाक्य, मोक्षमलम गुरुकृपा. श्री गुरुच्या कृपेने अखंड दत्तनाम सप्ताह चातुर्मास सांगता वसंत श्री बाळगीर महाराज, श्री संत हिरागीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा श्री क्षेत्र आनंद दत्त मंदिर संस्थान सांगवी बुद्रुक या ठिकाणी दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोज गुरुवारी प्रारंभ होत आहे व सांगता दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा अशी विनंती गणपत आनंदगिरी महाराज सांगवीकर यांच्यातर्फे भाविकांना करण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये सात दिवस कीर्तन, भजन, प्रवचन व सातव्या दिवशी सव्वा खंडी तांदूळाची आनंददत्त महापूजा भरण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील व सर्व आनंद संप्रदायातील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संपूर्ण सांगवी गाव ग्रामस्थ व श्री गणू महाराज यांच्यातर्फे ही विनंती करण्यात आली आहे.
आनंद देवदत्त. आज आमच्या या सांगवी पुणे पावनगरीमध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास या चातुर्मासाच्या निमित्ताने सांगता सांगतेच्या निमित्ताने आमचे संत समर्थ आदरणीय बाळगी संत समर्थ बाळगीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, आमचे गुरु महाराज हिरागिरी महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आम्ही करीत आहोत. आणि सात दिवस अखंड दत्तनाम सप्ताह, त्या सप्त्यामध्ये सकाळी रोज काकडा आरती होणार आहे आणि सकाळी निजात्म बोध ग्रंथाचं पारायण चालू आहे. म्हणजे पंचवीस तीस लोक पारायणला बसलेत, पारायण होणार आहे. आणि दुपारी दोन ते पाचपर्यंत दत्तज्ञान कथा सोहळा पार पडणार आहे. त्यामध्ये आमचे गुरुवर्य आनंदबन महाराज तुपेकर यांची अमृत मधुर वाणीतून आम्हाला कथा ऐकायला मिळणार आहे. त्यानंतर रात्रीला सात दिवस सात कीर्तन आहेत आणि शेवटला सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांनी आम्हाला संत समर्थ बाळगी महाराज आणि आमचे गुरुवर्य हिरागीर महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायची आहे. नंतर नऊ ते अकरा रुद्रगीर महाराज किवळेकर यांचं कीर्तन आहे. नंतर दिवसभर महाप्रसाद भंडारा आहे. नंतर रात्रीला सहा वाजता सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आक सव्वाखंडी तांदळाची महापूजा होणार आहे आणि काकडा आरती घेऊन आमच्या या कार्यक्रमात सांगता होणार आहे. त्यामध्ये आम्हाला आमच्या गावाचं आणि आमच्या या परिसराचं मोलाचं कार्य आहे आणि आमची हे आनंद संप्रदायाच्या वतीनं म्हणजे आपल्या धर्माचं कार्य करावं, या हिंदू धर्मासाठी आपला ज्ञान प्रबोधन करून आपला धर्म कसा वाढवावा, आपला संप्रदाय कसा वाढवावा, ह्या हाच आमचा हेतू आहे. म्हणून आम्हाला आमच्या गावाचं मोलाचं सहकार्य आहे. आमच्या गावचे प्रतिनिधी, आमच्या गावाचं गावकरी मंडळी आणि परिसरातील सर्व नगरवासी यांनी सर्वांनी मोलाचं कार्य केलं आहे आणि त्यांच्या कार्यामधून हा एवढा उत्सव साजरा होत आहे. आणि आम्हाला एवढंच वाटतंय की आपल्या धर्माचा हिंदू धर्माची संस्कृती टिकून राहावा आणि आपल्याला हे ज्ञानकथा आमच्या सगळं संप्रदायाचं कोण्या कोण्यापर्यंत गावागावापर्यंत जगामध्ये प्रसार व्हावा म्हणून जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टवती परोपकारी आमचं साधू संतांचं कामच आहे की या जगासाठी आपल्या देहाचं हाडाचं पीठ करावं आणि रक्ताचं पाणी करून या जगाचं हित कसं होईल ते करण्याचा आमचा हेतू आहे. जास्त काय मी बोलणार नाही, एवढं बोलून या ठिकाणी मी या दोन शब्द संपवतो. सर्वांनी एवढंच आहे की परिसरातील गावातील गावकरी मंडळी, सर्व नगरवासियांनी, सर्व परिसरातील लोकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.